तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मेथी राजमाची रेसिपी. तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी कढई तापत ठेवली आहे. कढईत टाकलं आहे तेल. तेल टाकल्यावर लगेच टाकलं आहे राई, कढीपत्ता आणि बारीक चिरलेले कांदे 2 मीडियम साईजचे होते. कांदा परतून होतपर्यंत आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण वाटून घेऊया मिक्सरला. हिरवी मिरची आणि लसूण वाटलेली पेस्ट टाकली आहे. कांदा आपला परतून झाला होता. आता त्याच्यातच टाकूया आपण हळद आणि मीठ. थोडीशी हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकले आहे. फिरवून घेतलं आणि त्याच्यात टाकली आहे मेथी. मेथी पूर्ण अशी झाल्यावर याच्यात टाकणार आहे राजमा. राजमा ऑलरेडी कुकरला लावून घेतला होता 7 ते 8 शिट्या करून. वरतून टाकणार आहे कोथिंबीर. तर आपल्या इथे methi rajma आहे रेडी, तुम्ही बघू शकता. तर इथे methi rajma आहे रेडी, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करून मला नक्कीच सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.